महाराष्ट्र आपला. एका घरात एक भाकर असेल आणि दारात एखादा भाकरी मागायला आलाच तर त्या एका भाकरीतली अर्धी भाकरी भुकेल्याला देणारा महाराष्ट्र आज अशा अवस्थेत आलाय की पुढच्याला मरताना वाटीभर पाणी लागत असेल तर आधी तो बघतोय तो माझ्या जातीचा आहे का, कारण त्याला जर वाटीभर पाणी दिलं तर माझ्या जातीला काय मिळणार, तो काय पिणार. पण मित्रांनो, फक्त दहा वर्षापूर्वी याच महाराष्ट्रात मराठ्याच्या पोरीचं लग्न असायचं तर पोरगी बघायला गाडी मात्र माळ्याची असायची. पुण्याला जायचं असेल तर तिथं राहायची सोय मात्र धनगरा करायचा, कारण का आपल्या गावची माणसं आल्यात. लग्नाची बोलणी पोरीचा चुलता आणि माळी करायचा, का तर तो माळी मानलेला मामा असायचा. पोरीला खाट गादी तोच देणार होता. अरे पूर्ण लग्नात पुरं गाव खपायचं. मंगलाष्टका झाल्या की अगदी तीस चाळीस पोरं अशी पळायची, कारण त्या पंक्तीला काही कमी पडलं वराड मुलीच्या बापावर नाराज होणार नाही तर अख्ख्या गावावर नाराज होईल ही भावना असायची. पोरगी पाठवायला मुसलमानाची आम्ही जास्त रडायची, का तर समोर समोर असणाऱ्या घरात पोरगी लहानाची मोठी झाली होती, घरात आली होती, खाल्लं पिल्लं होतं, घरातले एक रूप होऊन गेली होती, कारण ती आम्ही रडत होती. आणि लग्नाला सामान न्यायला लोहाराचाच टेम्पो असायचा, कारण त्याच्या एकट्याकडेच टेम्पो होता. गावातल्या सगळ्या पोरींना काय काय दिलं हे एकट्या लोहार मामालाच माहिती होतं. आता जग जवळ आलं, पण मित्रांनो आपला महाराष्ट्र मात्र लांब गेला. जेवायला आधी घरात जेवढी माणसं तेवढ्या भाकऱ्या केल्या जायच्या. आता भाकऱ्या दुप्पट झाल्या, पण त्या कोण खाणार आणि कशासाठी खाणार? त्या भाकरीचा खरा मालक कोण आहे? आधी कोण खायचं, आता कोण खाणार, याच्यावरून भांडणं सुरू झाल्यात. कुठं गेलाय महाराष्ट्र आपला मित्रांनो? ज्या महाराष्ट्राला संतांनी उभं केलं, जिथं आजही पहाटेची काकड आरतीने सुरुवात होती आणि रात्र कीर्तनाने संपती, तिथं आता माणसापेक्षा आडनावं मोठी झालीत मित्रांनो. उपाशी माणसापेक्षा जातीचा माणूस अधिक महत्त्वाचा ठरू लागलाय. एका टेम्पोत वारीला जाणारं गाव आता तीन चार गाड्यामध्ये विभागलं गेलंय. एका रूममध्ये राहणारी पोरं आता एका नावाचं पोरगं बाहेर कसं हाकलायचं याचा प्लॅन करू लागले. एकेकाळी एकच मिरवणूक निघायची, आता प्रत्येक जातीच्या किमान दोन दोन मिरवणुका निघत्यात आणि त्यात किती माणसं कुणी आणली यावरच महापुरुषांचं महत्त्व ठरू लागलंय. आणि शेवटी महाराष्ट्र इथं आला आहे की एक वेळ भयाला काम देईल पण गावातल्या त्या माणसाला नाही. हीच महाराष्ट्राची ओळख राहिली मित्रांनो. आता तरी विचार करा आणि आरक्षणात किती वाहून जायचं याच्यावर कुठेतरी थांबू आपण.
आरक्षण ही काळ आणि वेळेची प्रत्येकाची गरज असेल, परंतु मित्रांनो, काल परवा गुन्हेगोविंदाने वागणारे आपण याच्यावर उत्तर शोधू शकत नाही का? जगातला कोणताच प्रश्न असा नाही आहे की त्याला उत्तर नसतं, परंतु चार आक्रमक डोक्यांच्या नादाने तुम्ही आम्ही रोज एकामेकात वागणारी माणसं आज एकामेकाची हाड वैरी झाल्याप्रमाणे वागू लागलोय. अजूनही वेळ गेलेला नाही. येणारा काळ पुढं म्हातारे मेले दुःख नाही, परंतु काळ सोकवेल असं वाटायला लागलंय. आपण सर्वांनी या शासनाने माणसाला माणसात ठेवायचं असेल तर या गोष्टीवर समर्पक उत्तर शोधावं आणि येणाऱ्या काळात जुनं गावगाड्यातील वातावरण परत एकदा राहावं एवढीच एक माफक अपेक्षा. धन्यवाद.